तर भावांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आपण चाललो आहे वणीगडावरती. तर आता इकडं एक पहिलं मंदिर लागलं आहे. तर आता आपण पाया पडायच्या आहे सप्तशृंगी आईच्या आणि वर चढायला चालू करायचं आहे. तर मस्त आणि चला. सागरबाई जास्तच शांपणा करू राहिला आणि आम्ही चाललोय वरती आता. आणि ऊन पण होतं थोडं आणि चाललोय हळूहळू चढतोय, हळूहळू सगळे चालले मस्तपैकी. आणि तुम्ही पण जायचं असेल तर जाऊन या. आणि पब्लिक बघा आमची, गर्दी नाही एवढी, जायला मजा पण वाटत होती, पण काय करणार, पाण्याची बाटलीच नसते आमच्याकडे. एवढ्या वरती जायचं आहे अजून आम्हाला, अजून पायी पायी चाललोय.
ते खायची इकडे थोडा.
तर हळूहळू जाऊ चढून. तुम्हाला पण जायचं असेल तर या तुम्ही पण नक्की, नाही का. खूप मजा येते पायी पायी जायची, मजाच वेगळी. काही भावांनो, गर्दी नाही एवढी.
पुण्याकडचं वाटत.
चालता चालता पाय दुखायला लागले होते, पण काय करणार, देवीचं दर्शन घ्यायचं म्हटल्यावर जावंच लागणार. तर सागर भाऊ आला इकडं आणि त्याने हात केला आहे, चला वरती जाऊ अजून, नाही का. वरती तुम्हाला दाखवतो वातावरण बघून घ्या. इकडं गणपतीचं मंदिर आहे आणि खाली बघा खूप मजा, खूप मजा, खूप एन्जॉय केला आहे आम्ही. तर खाली बघा आणि इथं सागर भाऊ हातपाय धुवून आले आता थोडे
हे कुंड आहे, इकडे सागर भाऊ उतरलाय आणि हात होतोय.
वरती वगैरे थोडा हातपाय दुखतोय तो, <clears throat> तोंड धुवलंय त्यांनी आता.
देऊ का लोटून तुला? काही नाही.
आता चला आता पुढं जाऊया. तर भावांनो पब्लिक बघा, इथं गणपतीचं मंदिर आलंय, आता वर चाललोय आपण.
तर भावांनो, धूप आली आपली इकडं गडावर.
तर भावांनो हे हाय कर रे, चल हाय करा ग. चला पुढं जाऊया आता, नाही का. सबस्क्राईब करा भावांनो आपल्या चॅनलला.
हा
चला आणि आता माझी बारी आली आहे, आता मी हाय करतोय.
हा हा बाय.
तर भावांनो आपण आलोय आता वरती. तर आता नागदेवीचे दर्शन करायला जाणार आहे. चला तर मला म्हटलं मी पण एक व्हिडिओ काढून घेऊ, काढला एक व्हिडिओ.
बीच में मत आना.
म्हणलं आता चला. आणि गर्दी बघा वरती गडावरती, आईच्या दर्शनाला आलोय.
बोला सप्तशृंगी माता की, बोला सप्तशृंगी माता की.